नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. एक जो मुद्दा वारंवार समोर येतो आहे, 4 तारखेला मतमोजणी झाली. त्या मतमोजणीमध्ये NDA राष्ट्रीय लोकशाही आघाडी ही जी निवडणूक पूर्व युती होती तिला 292 इतकं स्पष्ट बहुमत प्राप्त झालं. इतकं झाल्याच्या नंतर आम्ही जसा आधी Video केला आणि वारंवार तो सगळा मुद्दा समोर ठेवतो, त्या सगळ्या घटक पक्षांनी रितसर बैठक केली, नरेंद्र मोदी यांना नेता म्हणून निवडलं, त्यांना पाठिंब्याची पत्र दिली. आता सगळ्या खासदारांची सगळी ती पत्र घेऊन त्या पद्धतीनं आज अधिकृतरित्या राष्ट्रपतीकडे सत्ता स्थापनेचा दावा केला जाईल आणि मला वाटतं 9 तारीख काहीतरी दिलेली आहे शपथविधीची. हे सगळं आपल्या लोकशाहीच्या प्रमाणे, संविधानाच्या प्रमाणे सगळं नियमाला धरून चालू आहे. मधल्या काळामध्ये 10 खासदारांनी अपक्ष किंवा इतर छोट्या पक्षाच्या त्यांनी जे पूर्वी NDA मध्ये नव्हते त्यांनी या आघाडीला पाठिंबा जाहीर केला. त्यांची संख्या आता 303 पर्यंत पोहोचली. हे सगळं एका विशिष्ट नियमाप्रमाणे चालू असताना सुद्धा ठरवून ठरवून इंडी आघाडी करून ज्या पद्धतीनं आकांडव तांडव केला जात आहे, ज्या पद्धतीनं पाय आपटले जात आहेत किंवा जे सगळे विद्वान सांगत आहेत की मोदींनी राजीनामा द्यायला पाहिजे, नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा द्यायला पाहिजे, ह्यांना जनतेने नाकारलेलं आहे. ग्रामीण भागात त्यांच्या विरोधात रोष आहे. स्मिता प्रकाश या पत्रकार ANIच्या त्यांनी इतका साधा मुद्दा उपस्थित केला की ग्रामीण भागात रोष आहे, मुसलमानांमध्ये रोष आहे, दलितांमध्ये रोष आहे, असं वेगळं पाहता येत नाही. कुठल्याही पक्षाला, कुठल्याही एका पक्षाला, एका युतीला, कुणाही व्यक्ती जेव्हा राष्ट्रपतीकडं 272 खासदारांची यादी घेऊन जातो आणि ते सगळे 272 त्याच्या पाठीशी उभे आहेत ह्याची जेव्हा राष्ट्रपतींना खात्री पटते तेव्हा राष्ट्रपती त्याला शपथ देतात. हा 272चा आकडा दक्षिण भारतातून आलेला आहे का उत्तर भारतातून आलेला आहे का पूर्व भारतातला आहे का, याच्यामध्ये दलित खासदार किती आहे, त्याच्यामध्ये आदिवासी खासदार किती आहे, त्याच्यामध्ये शेतकरी आहेत की नाही, ग्रामीण भागातले, असा मुद्दा नाही आहे. हे सगळे मुद्दे चर्चे करण्यापुरते, वादविवाद करण्यापुरते आपण समजू शकतो. ज्या कुणाला या सगळ्या निवडणूक प्रक्रियेचा अभ्यास करायचा आहे, कोणाला किती मतदान पडलेले बघायचं आहे, किती नाराजी आहे, हे सगळं तपासा. लोकशाही संकेतानुसार जो पक्ष किंवा जी आघाडी निवडणूक पूर्व युती करून बहुमत आलेली आहे ती, किंवा सगळ्यात जास्त संख्येनं मोठी आहे ती, किंवा जे 272चा आकडा सादर करतील ते, या कुठल्याही नेत्याला राष्ट्रपतीकडे गेल्याच्या नंतर त्यांनी जे प्राथमिक अंदाज घेऊन त्याला शपथ देणं त्यांना अपरिहार्य आहे. याच्यामध्ये असंवैधानिक काहीच नाही. आम्ही यापूर्वी अक्षरशः आकड्यानिशी सिद्ध करून दाखवलं की स्वतः Congress ने अशी अल्पमतातली सरकार कशी चालवलेली आहेत.
UP आता तरी NDA राष्ट्रीय लोकशाही आघाडी निवडणूक पूर्व युती करून त्यांना 292 जागा मिळालेल्या आहेत. 2004ला UP नावाची काही गोष्ट अस्तित्वात नव्हती. निवडणुकीच्या निकालाच्या नंतर भाजपाच्या विरोधी म्हणून जी आघाडी तयार झाली त्याला UPA म्हणतात. UPA ही निवडणूक पूर्व आघाडी नाही. आत्ताची ही निवडणूक जसं इंडी आघाडीनं निवडणूक पूर्व आघाडी म्हणून लढवली होती, तसंच राष्ट्रीय लोकशाही आघाडीने NDAने निवडणूक पूर्व आघाडी म्हणून लढली होती. इंडी आघाडीच्या निवडणूक पूर्व युतीतल्या पक्षांना जरी बहुमत मिळालं असतं तरी त्यांचा दावा राष्ट्रपतींना मान्य करावा लागला. आम्ही निकालाच्या पूर्वीची भूमिका घेतलेली होती की जो काही निकाल लागेल तो आम्ही मान्य करूत म्हणण्याच्या पेक्षा त्याचं स्वागत करूत, कारण की हा लोकशाहीचा विजय आहे. पण पुरोगामी हे करणार नाहीत हे आमचा तेव्हाच दावा होता. आजही जो काही निकाल हातामध्ये पडलेला आहे, सुरुवातीला ह्यांना आनंद वाटला कारण की भाजपचं म्हणजे किंवा भाजप आघाडीचं बहुमत होणार नाही असं दिसत होतं. आणि जेव्हा कळलं की बहुमत होतंय म्हणल्याच्यानंतर ह्यांच्या मग पुन्हा तडफडाट सुरू झाला जुनाच. म्हणजे ही जी मानसिकता आहे ही नेमकी संविधान विरोधी आहे, माता ही लोकशाही विरोधी आहे. तुम्ही हुकुमशाहीच्या बाबतीमध्ये जे काही आरोप करत होते ते आरोप आता तुम्हाला लागू पडतायत. राष्ट्रपतीच्या समोर आकडा असतो, संसदेमध्ये 272 हा आकडा ज्याच्या पाठीशी आहे तो आकडा फक्त राष्ट्रपतीला दिसत असतो. ह्याच्या नेमकं उलट जाऊन तुम्ही जर म्हणाल जरी आकडा त्यांच्याकडे असला तरी मनातून लोकांनी त्यांचा विरोध केलेला आहे. आता हे मनातला विरोध मोजायचा कसा? दलितांचा विरोध आहे, मुसलमानांचा विरोध आहे, शेतकऱ्यांचा विरोध आहे, ह्याचं काही एकक आहे का? मोजायचं कसं? शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, त्यांना कृषी कायदे वापस पाहिजे होते, ते कृषी कायदे सरकारने वापस घेतले, विषय तिथं संपायला पाहिजे ना. तो विषय तेव्हा त्याच्यानंतर उत्तर प्रदेशची विधानसभेची निवडणूक झाली, ते सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही आता 3 वर्षाच्या नंतर तुम्ही असं म्हणत असाल आत्ताचे जे हे निकाल आहेत ते त्याच्याप्रमाणे आहेत, बरं तेही ठीक आहे. हे सगळं चर्चेला करत असताना आकड्यांमधून जो आकडा एक खासदार निवडून आलेला आहे तो शहरी भागातला आहे आणि एक खासदार निवडून आलेला आहे आदिवासी बहुल क्षेत्रातला आहे, त्याच्यामध्ये काही फरक करता येतो का? त्यांना दोघांना जे अधिकार दिलेले त्याच्यामध्ये काही बदल आहे का? किंवा एखाद्या माणसाला पंतप्रधानपदी शपथ घ्यायची असेल तर तू सगळ्या भारतातल्या प्रत्येक राज्यातून किमान एका खासदाराचं मत तुला पाहिजे असं काही नियम केलेला आहे का? जनता पक्षाचं सरकार स्थापन झालं तेव्हा दक्षिणेमध्ये Congress च मोठ्या प्रमाणात निवडून आलेली होती, उत्तर भारतातलं प्रतिनिधित्व जास्त करून ते होतं. PV नरसिंहरावाचं सरकार जेव्हा स्थापन झालं, अल्पमतातलं सरकार स्थापन झालं, तेव्हाही त्यांना भारतभरातला पाठिंबा नव्हता. आताही मनमोहन सिंगांच्या काळात स्वतः मनमोहन सिंगच लोकसभेवर कधी निवडून आलेले नव्हते. जे मनमोहन सिंग 1-2 नाही 10 वर्ष पंतप्रधानपदी राहिले ते लोकातून निवडून आलेले नव्हते. मग तुम्ही असं म्हणणार आहात का की ह्यांना सर्वसामान्य लोकांचा पाठिंबाच नाहीये, हे मागच्या दारानं निवडून आलेले आहेत? मग ही जी टीका विरोधक करत होते ती तुम्हाला मान्य आहे का? मात्र म्हणजे हे बुद्धिभ्रम कसा तयार केला जातो बघा, ठरवून ठरवून. आता ज्या पद्धतीनं बोललं जाते, बरं काय झालं पुन्हा आम्ही तोही मुद्दा उपस्थित केला. इंडिया आघाडीची बैठक झाली, बैठक झाल्याच्या नंतर सगळे घटक पक्ष आले तर त्याच्यामध्ये काही गायब झालेले आहेत. बरं, त्याच्या सगळ्यांनी आपापला नेता निवडला, त्यांनी पत्र दिलं आणि सगळ्यांनी मिळून राजीव गांधीला आपला नेता म्हणून जाहीर केला. असं घडलं का? असं घडलं नाही. NDAनी, राष्ट्रीय लोकशाही आघाडीने बैठक करून आपला नेता म्हणून नरेंद्र मोदींना निवडलं, त्यांच्याकडे पाठिंब्याची पत्र दिली. याच्या नेमका उलट इंडी आघाडीमध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन एक कोण आमचा नेता आहे की जो विरोधी पक्ष नेता म्हणून उद्या बसेल किंवा सरकार स्थापनेची गरज पडली तर आमचा हा नेता ह्याच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन होईल, असं तरी सांगितलंय का ठामपणे? हे काहीच नसताना तुम्ही म्हणजे ज्याला अराजक पसरवणे असं म्हणतात ना, की आता सुद्धा इंडी आघाडीमध्ये ज्या पद्धतीनं जे सगळं काय स्टेटमेंट देणं, बाईट देणं आणि सगळं चालू आहे, किंवा ते सगळे जे त्यांचे समर्थक पत्रकार ज्या पद्धतीनं बोलतायत त्याच्यातून त्यांना फक्त गोंधळाचं वातावरण तयार करायचं, लोकशाही मार्गाने एखादं सरकार सत्तेवरती येणे, त्यांना आपलं व्यवस्थित कार्य सुरू करणे आणि आपला कार्यकाळ पूर्ण करणे हेच यांना मंजूर नाहीये. त्याच्यावरची ही उसंतवाणी. नवे सरकार चालली तयारी ती आकडेवारी जुळविणे, अपक्ष दाविती पाठिंबा खुशीत सत्तेच्या कुशीत राहू म्हणे, मंत्रिपदासाठी चाले ओढाओढी खुर्चीची ती गोडी साऱ्यांनाच, इंडी आघाडीत सुरू धुसफूस आप नाही खुश Delhi साठी, ममता उद्धव बैठकीला टांग विरोधाची बांग कोण देतो, इंडी आघाडीच्या चाले उचापती कोण सेनापती ठरेची ना, कांत मंगल हो शपथ सोहळा लोकशाही कळा झळाळू दे. आमची भूमिका ही आहे की लोकशाही मार्गाने निवडून आलेलं सरकार आहे, लोकशाही मार्गाने त्यांचा जो नेता आहे तो निवडला गेलेला आहे, त्या नेत्याला त्याचा शपथविधी आणि सत्ताग्रहण ह्या सगळ्या गोष्टी सुरळीतपणे देशाच्या हितासाठी व्हायला हव्यात. त्याला काहीच कारण नसताना विरोध करून किंवा अशा पद्धतीचे अपशकुन करून तुम्ही हे लोकशाहीला धोक्यामध्ये आणता आहात. तिकडे इंडिया आघाडीमध्ये आताच आम आदमी पक्षाने Delhi ची विधानसभा आम्ही कशी स्वतंत्र लढणार आहे सांगितलंय. ममता दिदी तर ह्या प्रत्यक्ष बैठकीला आलेल्या नव्हत्या. उद्धव ठाकरेंनी आपला प्रतिनिधी पाठवला पण स्वतः मात्र टांग मारलेली आहे. त्यांच्यातली ही फाटाफूट आत्ताच दिसून येते आहे. ह्याचं सरळ साधं कारण आहे, सत्तेचं गणित जिथं जमत असेल त्या गोळाभोवती सगळे मुंगळे गोळा होतात. हे सगळे सारखेच, मी कुठल्याच पक्षाची बाजू घेत नाही. आणि ज्या ठिकाणी सत्ता नसते त्या ठिकाणी हे मुंगळे थांबत नाहीत. काठावरचे जे पक्ष आहेत किंवा इंडिया आघाडी हे एक जिन्सी असं काही ते आघाडी तयार करू शकलेले नव्हते. हा आमचा आरोप निवडणूक सुरू झाल्या तेव्हापासूनचा आहे. आता त्याचे परिणाम दिसत आहेत. उद्या सत्तेच्यासाठी, सत्तेच्या लाभासाठी, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाभासाठी किंवा इकडं काहीच खरं नाही म्हणून अजून काही पक्ष जर त्या सत्ताधाऱ्यांच्या गटामध्ये गेले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. आणि तसं झाल्याच्या नंतर हे परत बोंब करतील की यांनी परत वेगवेगळे सगळे दबाव तंत्र वापरलं, पैशाचा खेळ केला, ईडी वापरलं, काय काय वापरलं, हे सगळं झालं.
लोकांनी जनादेश दिला, हे सरकार आता स्थापन होतंय आणि त्याला विरोध करणाऱ्या ह्या ज्या सगळ्या देशविरोधी, लोकशाही विरोधी, संविधान विरोधी अशा सगळ्या ज्या शक्ती आहेत किंवा हा जो आंतरराष्ट्रीय कट आहे हा ओळखला पाहिजे आणि तो हाणून काढला पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.